ईश्वर. एक शेतकरी होता. तो म्हणायचा की या देवळामध्ये रोज माणसं येतात, पाया पडा येतात, परमेश्वर आहे का? तो म्हणत होता, मला देव बघायचा आहे. प्रत्येक भक्ताला म्हणायचा, आहे देव, मग मला दाखवा ना. प्रत्येक माणूस यायचा, देवळामध्ये यायचा, पाया पडायचा, त्या देवाचं दर्शन घ्यायचा, मंदिरात यायचा, देवाचं दर्शन घ्यायचा आणि निघून जायचं. आणि त्याने ठरवलं, होय, आज मला देव बघायचा आहे, साक्षात परमेश्वर बघायचा. सर्व माणसं निघून गेली, मंदिरामध्ये कोणीही नव्हतं. तो म्हणाला, आज प्रत्यक्षात देवानं जर मला दर्शन दिलं तरच मी इथून जाणार, नाहीतर जाणार नाही. मला देव बघायचा आहे. सर्वजण म्हणतात, आहे परमेश्वर, आहे परमेश्वर, कुठं आहे परमेश्वर? मला देव बघायचा आहे. देव बघितल्याशिवाय मी या मंदिरातून जाणार नाही. सायंकाळचे 5 वाजत आले. दिवसभर तो थांबला देवाचं दर्शन घेण्यासाठी, देव बघण्यासाठी. सायंकाळचे 5 वाजले, वादळ वारं सुटलं, तुफान वादळ वारं सुटलं आणि एक वाटसरू आला. तो म्हणाला, चला घरी दादा, तुमची मुलं बायको लेकरं वाट बघतात, संध्याकाळचे 5 वाजले. तो म्हणाला, नाही नाही, जेव्हा तो देव येईल, देवाने मला सांगावं घरी चला, मला तुमची बायका लेकरं वाट बघतात, देवाने सांगावं मी जातो. तो वाटसरू वैतागून वैतागून निघून गेला. वादळ वारं चालू होतं, अचानक ढग भरून आलं, ढग भरून आलं, पाऊस चालू झाला, मुसळधार पाऊस चालू झाला आणि अचानक पाणी त्याच्या गुडघ्यापर्यंत लागलं, लागत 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 कमरेपर्यंत लागलं, छातीपर्यंत लागलं. तो मरणार, संपणार. आणि अचानक एक होडीतून माणूस त्याला वाचवण्यासाठी आला. तो म्हणाला, चला दादा, बसा होडीमध्ये, तुमची बायको तुमची मुलं घरी वाट बघतात, चला दादा, जर तर तुम्ही नाही आला तर तुम्ही मराल, पाण्यामध्ये बुडून मराल, मी तुम्हाला वाचवण्यासाठी आलोय, चला. तो त्या नावाड्याला म्हणाला, नाही, मला साक्षात परमेश्वरानं वाचवलं पाहिजे, देवानं वाचवलं पाहिजे, देव मला देव बघायचा आहे. नाही ऐकलं नावाड्याचं. नावाड्या वैतागला, दादा चला, तुमच्यासाठी मी होडी घेऊन आलोय. नाही म्हणाला, मला साक्षात परमेश्वराने येऊ दे आणि वाचू दे तरच येतो, मला देव बघायचा. तो नावाडा वैतागला, खचला वैतागून निघून गेला. आणि अखेर त्याच्या गुडघ्या त्याच्या पूर्ण मानेपर्यंत पाणी आलं, गळ्यापर्यंत पाणी आलं. तो बुडायला लागला. तो मंदिराच्या कळसावर चढून बसला. परत पाणी वाढत वाढत गेलं आणि परत एक हेलिकॉप्टर आला. हातात हात द्या, चला, तुमची बायका पोरं घरी वाट बघतायत, तुम्ही मरचाल, पाण्यामध्ये बुडून मरचाल. तो हेलिकॉप्टर वाल्यालाही म्हणाला, नाही, साक्षात परमेश्वराने यावं, त्या देवानं यावं, मला वाचवावं, मला देव बघायचाय आणि तरच मी येतो. तो हेलिकॉप्टरवाला म्हणाला, अहो दादा, हातात हात द्या, तुम्ही बुडचाल, मरचाल, बायका पोरं तुमच्या अनाथ होतील, चला. तो वैतागला. त्या व्यक्तीनं त्या हेलिकॉप्टरवाल्याचंही ऐकलं नाही आणि अखेर अखेर तो हेलिकॉप्टरवाला वैतागून निघून गेला. आणि अखेर पाणी आलं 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 आणि त्या पाण्यामध्ये बुडून मेला तो व्यक्ती. जेव्हा तो स्वर्गामध्ये गेला आणि स्वर्गामध्ये गेल्यानंतर त्याला परमेश्वर म्हणाला, तुला स्वर्गात टाकू का नरकात टाकू? तो म्हणाला, मला देव बघायचा. तेव्हा तो परमेश्वर म्हणाला, तू देव नाही ओळखलास, तू देव नाही ओळखलास. जेव्हा तुफान वादळ वारं सुटलं होतं, जेव्हा तुफान वादळ वारं सुटलं होतं बाळा, वाटसरूच्या स्वरूपात तुला मी नेण्यासाठी आलो होतो. चल दादा, तुझी बायका लेकरं घरी वाट बघतात, मी त्या रूपात आलो होतो तुला वाचवण्यासाठी, तू मला नाही ओळखलं. जेव्हा मुसळधार पाऊस चालू होता, तुझ्या कमरेच्या वर पाणी आलं होतं, तू बुडायला लागला होता, तेव्हा मी तुझ्यासाठी एक होडी घेऊन आलो होतो, तुला वाचवण्यासाठी, तुला जगवण्यासाठी, तुझ्या कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी मी तुला एक होडी घेऊन आलो होतो. तेव्हा मी तुला त्या नावाच्या स्वरूपात बोललो होतो, चल बाळा बस या होडीमध्ये, तुझ्यासाठी मी होडी घेऊन आलोय. तरीही तू मला नाही ओळखलंस. तो म्हणाला, मला परमेश्वर बघायचा आहे. अरे तो होडीवाला होता, तो मी होतो. त्या होडीच्या स्वरूपामध्ये, त्या होडीवाल्याच्या स्वरूपात मी आलो होतो, तरीही तू मला नाही ओळखलं. अरे वाटसरूला तो विसरला, त्या होडीवाल्याला विसरला, ते त्या दोघांचंही ऐकलं नाहीस. आणि अखेर मंदिर पाण्याखाली बुडून गेलं, तू कळसावर जाऊन बसला, तू बुडायला लागला. आणि अखेर मी तुझ्यासाठी हेलिकॉप्टर घेऊन आलो, तुला.
वाचवण्यासाठी, तुला जगवण्यासाठी, तुझं आयुष्य आणि भविष्य घडवण्यासाठी आलो. हेलिकॉप्टर घेऊन आलो तुझ्यासाठी बाळा. तुला दे म्हणलं हातात हात, चल राजा, हातात हात दे. तुझे घरी बायका लेकरं मुलं वाट बघतायत. चल हातात हात दे, बुडशील मरशील तरी तू म्हणाला नाही, मला परमेश्वर बघायचा आहे. आणि अखेर तूही माझ्या हातात हात नाही दिला. अरे तुझ्यासाठी वाटसरू बनून आलो, तू नाही मला ओळखलं. तुझ्यासाठी मी होडी घेऊन आलो, तरीही तू मला नाही ओळखलं. अरे तुझ्यासाठी मी हेलिकॉप्टर घेऊन आलो, तरीही तू मला नाही ओळखलंस. अरे राजा, देव माणसात आहे, देव माणसात आहे. समोरचा जर व्यक्ती संकटकाळी तुम्हाला मदत करत असेल, सहकार्य करत असेल, तर जाणायला शिका, जाणायला शिका. समोरच्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक माणसाला देव माना, ईश्वर माना, परमेश्वर माना, तर आयुष्य सुखी आणि समाधानी होईल. धन्यवाद.